नमस्कार शेतकरी मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी अशी आहे की लासलगावला नाफेडतर्फे कांदा खरेदीला प्रारंभ. मित्रांनो, नाफेडने कांदा खरेदी सुरुवात केल्यानंतर कांद्या कांद्याचे भाव कुठपर्यंत वाढतील हे आपण शेवट बघणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला बघूया बातमी. केंद्र सरकार यंदा विक्रमी पन्नास लाख टन कांदा खरेदी करणार. नाशिक प्रतिनिधीकडून बातमी आहे ॲग्रोवनमधली. केंद्र सरकार कांदा भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत नाफेडच्या माध्यमातून पन्नास हजार टन कांदा खरेदी करणार असल्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. यानुसार कांदा खरेदीच्या कार्यवाहीस सुरुवात का झाली आहे. लासलगाव बाजार समितीतून पंधरा एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान नाफेडमार्फत कांदा खरेदीला प्रारंभ झाला. बाजार समितीत दहेगाव येथील शेतकरी रमेश नामदेव ढिकले यांनी आणलेल्या उन्हाळ कांद्याला कमाल एक हजार सदोतीस रुपये प्रति क्विंटल सर्वोच्च भाव मिळाला. यावेळी नाफेडचे प्रशांत जाधव, खरेदी विक्री संघाचे संचालक शंकरराव कुटे, राजाराम मेमाने, अनिल गोटेकर, धोंडीराम धाकराव, दत्तात्रय डुकरे, समाधान जगताप उपस्थित होते. नाफेडच्या आतापर्यंतच्या दरवर्षी होणाऱ्या खरेदीपेक्षा ही सर्वात मोठी खरेदी ठरणार आहे. या माध्यमातून पन्नास हजार टन कांदा खरेदी होणार आहे. महाराष्ट्र राज्याबरोबर गुजरातमध्ये प्रथमच कांदा खरेदी होणार आहे. भाव स्थिरीकरण निधी अंतर्गत या कांद्याची खरेदी नाफेडच्या माध्यमातून होणार आहे. लिलाव होत लिलाव होताच कांद्याची चुकवती रोख स्वरूपात अदा करण्यात येणार आहे. पंचवीस हजार टन खरेदीचे दरवर्षी असलेले उद्दिष्ट यंदा दुपटीने केले आहे. देशात कांद्याची समस्या निर्माण होऊ नये वा भाव खूप वाढल्यास स्वस्त दरात कांदा ग्राहकांना मिळावा यासाठी आपत्कालीन व्यवस्था म्हणून ही खरेदी करण्यात येते. पन्नास हजार टन खरेदीपैकी महाराष्ट्रातून पंचेचाळीस हजार टन, गुजरातमधून महाराष्ट्रातून पंचेचाळीस हजार टन तर गुजरातमधून पाच हजार टन कांदा खरेदी होणार आहे. केंद्र सरकारने अर्थसं अर्थसंकल्पात कृषी किंमत स्थिर निधी अंतर्गत नऊशे कोटीची तरतूद केलेली आहे. मागील वर्षी कांद्याला भाव नसल्यामुळे शेतकरी वर्गाला मिळणाऱ्या दरातून उत्पादन खर्च निघणेही मुश्किल झाले होते. यंदा नाफेडने खरेदी वाढवल्यामुळे कांदा दर घसरणीला ब्रेक लागणार आहे. नाफेड कांदा खरेदी करणार असले तरी केवळ उन्हाळ कांदा खरेदी करेल. मात्र खरेदीमुळे बाजारात चांगला संदेश जाईल, कांद्याच्या दरात सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी या ठिकाणी खरेदी होणार. नाफेडने पन्नास हजार मॅट्रिक टन कांदा खरेदीचे लक्ष ठेवले आहे. यापैकी महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार टन तर गुजरातमध्ये पाच हजार टन मेट्रिक कांदा खरेदी होणार आहे. नाशिक जिल्ह्यात लासलगाव व पिंपळगाव बसवंत येथे कांद्याची खरेदी करण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, ही होती आजची कांद्याविषयीची बा महत्त्वाची बातमी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.